नमस्कार मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा ApulakiVivah Sanstha या ठिकाणी आलेलो आहोत. आज वेगळ्या स्वरूपाचा विषय घेऊन आज आपण राजेंद्र सरांशी चर्चा करणार आहोत. सर, आमचा एक प्रश्न आहे. प्रश्न असा आहे की आंतरजातीय विवाह ही जी परंपरा आहे ही नुकतीच चालू झालेली, म्हणजे याच्यामधील तुमचा जो अनुभव आहे, आता तुम्ही विवाह संस्था चालवताय, तर प्रेक्षकांना तुम्ही काय सांगताल की आंतरजातीय विवाह करायचा की नाही करायचा?
नक्कीच करायला पाहिजे. आंतरजातीयला विरोध नक्की नाही आहे, कारण माझ्याकडनं पण मी आंतरजातीय विवाह करतो आणि ठरले. माझ्याकडे उद्या एक लग्न आहे आंतरजातीय विवाह ठरवण्याचा. तेलगू समाजाची मुलगी आहे, मराठा समाजाचा मुलगा आहे. परत दुसरा एक मराठा समाजाचा मुलगा आहे जळगावचा, दुसरी भावसार शिंपेची मुलगी आहे. तर आंतरजातीय विवाह हे गरजेचं आहे. का गरजेचं आहे? प्रत्येकाला प्रत्येक जातीमध्येच मुलगी मिळेल असं नाही आहे किंवा मुलगा मिळेल असं नाही आहे. काही जातीनुसार मुलींची संख्या कमी आहे, मुलांची संख्या कमी आहे, तर त्यांना ऑप्शन काय आहे? तर आंतरजातीय. आणि सगळ्यात तसं जर विचार केला, समाजात दोनच जाती आहेत, स्त्री आणि पुरुष.
बरोबर.
या दोन जातीचा जर विचार केला तर आंतरजातीय म्हणजे काय, जात बदलली असं नाही होत, की आपण आपल्या व्यवसायानुसार बनवलेल्या जाती आहेत त्या आपल्या, त्याच्यातले थोडे बदल केले पाहिजे. आता तसं जर पाहिलं तर मराठा समाजाचा मुलगा पण नाव्याचं दुकान टाकतो आणि मुलं कामाला ठेवतो आणि नाव्याचा धंदा करतो.
बरोबर.
मग तो का करावा त्यांनी?
नाही, ते आहे.
नाही करायला पाहिजे.
म्हणजे तसा जर विचार केला तर नाही करायचा.
हा, काही इतर समाजाची मुलं आहेत, सोनार समाजाची आहेत किंवा इतर समाजाची काही मुलं, काही चपलीचं दुकान टाकतात, मग तो चांभार झाला का? तर नाही. व्यवसाय करायला त्याला परवानगी आहे. कुठल्याही प्रकारचा कुठलाही व्यवसाय करायला, इतर जातीचे व्यवसाय करायला त्यांना परवानगी आहे. मग लग्न करायला का परवानगी नाही? की लग्न करायला पण परवानगी मिळावी आणि आंतरजातीय व्यवस्थित विवाह व्हावे. कारण स्त्री आणि पुरुष ही दोनच जाती सोडल्या तर दुसरी तिसरी जात कुठली नाही आहे. आणि आंतरजातीय हे सर्वश्रेष्ठ विवाह आहेत आता सध्या, आणि ते टिकतात पण आणि ॲडजस्टमेंट पण करतात. ज्या त्या समाजात जर विवाह करायला गेला तर ते टिकत पण नाही आणि ॲडजस्टमेंट होत नाही आहे. कारण तिचं रूप, तिचं दिसणं असणं, मुलाचं कमवतं पण, अशा सगळ्या गोष्टींचा परत परत विचार केला जातो. म्हणून आंतरजातीय विवाहामध्ये फार पाहिलं जात नाही. मुलगा मुलगी हे दोघांचे विचार माणसं पाहून लग्न हेच मला आंतरजातीबद्दल सांगता येईल.
जसं की सरांनी सांगितलं आंतरजातीय विवाह करायचा, जे जात हा प्रकार हा मनुष्याने निर्माण केलेला प्रकार आहे. तसं बघायला गेलं निसर्गाच्या नियमानुसार जर बघितलं तर निसर्गाने तर कुणाला जातपात हा विषय घेतलेलाच नाही. यांना पुढील वाटचालीसाठी, आयुष्य सुरुवात करण्यासाठी काय काय बघितलं पाहिजे हे आता राजेंद्र सरांच्या माध्यमातून तुम्ही ऐकलंच आहे.
जसं की निसर्ग म्हणत नाही की मी ह्या जातीच्या लोकांनाच ऊन देतो, वारा देतो, पाऊस देतो, तसलं काहीच नाहीये. हे माणसांनीच घडवून आणलेला जात हा प्रकार आहे.
तर तसंच जसं की तुम्हाला तुमचे नातेवाईक असतील, भाऊ असतील, बहीण असतील किंवा जवळचे कोणी असतील, त्यांची लग्न जुळत नसतील किंवा अनेक विविध प्रकारच्या अडचणी येत असतील तर नक्कीच मी खाली राजेंद्र सरांचा नंबरही देत आहे, त्याच्यावरती तुम्ही संपर्क करा व राजेंद्र सरांना फोन करून त्यांची अपॉइंटमेंट घ्या, भेट घ्या आणि त्यांचं योग्य ते मार्गदर्शन जे लाभेल ते तुम्ही घ्या, नक्कीच घ्या.
त्यामुळे त्या जातीच्या प्रकाराकडे न बघता
आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही तुमच्यासाठी दर आठवड्याला वेगवेगळ्या विषयावरती आम्ही काही ना काहीतरी घेऊन येत असतो. त्यासाठी धन्यवाद.